नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजसुद्धा नेहमीप्रमाणे एक अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि तो म्हणजे गोगलगायींचं नियंत्रण. तर मंडळी, आपल्याला माहिती आहे की दरवर्षी पावसाळ्यामध्ये या गोगलगायी येतात आणि शेतातील पिकं फस्त करतात. पावसाळ्याच्या दिवसामध्ये ह्या गोगलगायींमुळे अनेक भागातील शेतातील जी पिकं आहे ती अक्षरशः उद्ध्वस्त होतात. मग तो भाजीपाला असेल किंवा फुलझाडं असतील, ऊस असेल, भात शेती असेल, याचं मोठं प्रमाणावर जे नुकसान आहे ते गोगलगायींच्यामुळं होत असतं. बऱ्याच वेळाला शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घाससुद्धा या गोगलगायी हिरावून घेतात. मग आता ह्या गोगलगायींचं नियंत्रण कसं करावं यासाठीच आजचा व्हिडिओ आहे. आणि आज आपण बघणार आहोत की ह्या गोगलगायींचं नियंत्रण कसं करायचं आणि ह्या गोगलगायींच्या नियंत्रणासाठीचे जे सेंद्रिय पद्धतीनं म्हणजे ज्याला आपण ऑर्गॅनिक पद्धतीनं या गोगलगायींचं कसं नियंत्रण करता येईल, तसेच रासायनिक पद्धतीनं म्हणजे काही केमिकलचा वापर करूनसुद्धा गोगलगायींचं आपल्याला नियंत्रण कसं करता येईल, अशा ह्या गोगलगायींच्या नियंत्रणासाठी दहा प्रभावी असे मी घरगुती आणि केमिकल अशा पद्धतीचे उपाय सांगणार आहेत. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत पहा. आता ही गोगलगाय म्हणजे नेमकी काय, तर मंडळी शिंपल्यामध्ये राहणारा हा प्राणी. तसं पाहिलं तर हा प्राणी नसून एक छोटा कीटक आहे आणि हा शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान करतो, पिकच कुरतडून काढतो आणि ह्या गोगलगायी रात्रीच्या वेळी बरोबर सक्रिय होतात. या गोगलगायींच्या प्रादुर्भावाचा सर्वात जास्त फटका हा भात असेल, ऊस असेल, भाजीपाल्याची जी रोपं असतील किंवा एवढंच काय तर तुमच्या घराच्या समोर ज्या कुंड्या असतात, जे फुलझाडं असतात त्याचंसुद्धा नुकसान या गोगलगायी मोठ्या प्रमाणावर करत असतात. रात्रीच्या वेळी सक्रिय झालेल्या या गोगलगायी जे कोवळे पानं असतात किंवा जे कोंब असतात पिकाचे ते पूर्ण कुरतडून काढतात आणि ही पिकं कुरतडल्यामुळं रोगांचासुद्धा प्रसार मोठ्या झपाट्यानं होतो, रोपांचंसुद्धा मोठ्या प्रमाणावर त्या नुकसान करतात. अशा ह्या गोगलगायींचं सेंद्रिय म्हणजे घरगुती पद्धतीनं नियंत्रण कसं करावं तर त्यासाठी मीठ हा अतिशय उत्तम पर्याय आहे. ज्या ठिकाणी रोपं असतील किंवा आपलं जे भाजीपाला वगैरे असेल किंवा जे काही झाडं असतील त्याच्या थोडंसं बाजूला अगदी जवळ ठेवू नये, जर मीठ टाकलं तर या गोगलगायी त्या मिठामुळे मरतात. त्यानंतर दुसरा उपाय म्हणजे भुसा आणि चुनखडी एकत्रित मिसळून ती शेतामध्ये टाकावी, म्हणजे शेतामध्ये पसरवून द्यावी. अजून एक घरगुती आणि महत्त्वाचा उपाय म्हणजे आपली जी राख असते ती जर त्या झाडाभोवती जर आपण पसरवली तर राखेपासून गोगलगाय दूर जाते, या राखेजवळ गोगलगाय येत नाही, हा सुद्धा एक चांगला घरगुती उपाय आहे. त्यानंतर निंबोळे अर्काचा सुद्धा आपण जर उपयोग केला म्हणजे पाच पर्सेंट निंबोळे अर्क जर आपण फवारला तरीही गोगलगायींचं नियंत्रण आपल्याला करता येतं.
त्यानंतर अजून एक अतिशय महत्त्वाची पद्धत आहे, ती म्हणजे आपण जी कचरा कुंडी तयार करतो, म्हणजे जे काही झाडाची पानं असतील किंवा जे काही फळं असतील ते आपण एक कचरा कुंडी तयार करायची आणि या गोगलगाई रात्रीच्या वेळेला जेव्हा सक्रिय असतात त्यावेळेस ते खाण्यासाठी येतात आणि सगळ्या गोगलगाई त्याच्या खाली त्या आढळतात. त्यामुळे सकाळी उठल्यानंतर त्या गोगलगाई आपल्याला नष्ट करता येतात. त्यानंतर अजून एक पद्धत आहे, ती म्हणजे बिअर ट्रॅप. म्हणजे एखाद्या ग्लासमध्ये किंवा एखाद्या भांड्यामध्ये जर बिअर टाकली तर ह्या गोगलगाई त्याच्याकडे आकर्षित होतात आणि बरोबर त्या सापळ्यामध्ये अडकतात. त्यामुळे हा सुद्धा एक चांगला घरगुती उपाय आहे. तर मंडळी, हे झाले आपले घरगुती आणि सेंद्रिय पद्धतीने आपल्याला करता येण्यासारखे जे उपाय होते. यानंतर आपण बघूया की रासायनिक पद्धतीने किंवा केमिकलचा वापर करून आपण गोगलगायींचं नियंत्रण कसं करावं. यामध्ये मिथिकार्ब हे अतिशय प्रभावी आहे. याच्या फवारणीमुळं गोगलगायींचं लवकर नियंत्रण करता येतं. त्यानंतर मेटलडिहाइड पाच पर्सेंट रोपाभोवती पसरावं, त्यामुळे सुद्धा गोगलगायींचं नियंत्रण होतं. त्यानंतर आयर्न फॉस्फेट वापरून सुद्धा आपण गोगलगायींचं नियंत्रण करू शकतो. सेंद्रिय पद्धतीने शेती करणाऱ्यांसाठी हा एकदम सुरक्षित उपाय आहे. तरी पण याचा वापर करताना हातामध्ये हातमोजे घालून सुरक्षेची आपण काळजी घेतली पाहिजे. गोगलगायींच्या नियंत्रणासाठी हे जरी प्रभावी उपाय असले तरी काही गोष्टी शेतकऱ्यांनी लक्षात ठेवल्या पाहिजे, कारण गोगलगायी ह्या ओलसर ठिकाणी येतात, त्यामुळे शेत हे कोरडं राहील किंवा स्वच्छ राहील याची आपण काळजी घेतली पाहिजे. किंवा शेतामध्ये जे आपण जागोजागी जर पाणी साठत असेल त्यामुळे सुद्धा गोगलगायींचा प्रादुर्भाव वाढत जातो. त्यामुळे पिकांची योग्य वेळी आपण निगा घेणं हे अतिशय गरजेचं आहे. यामधील काही उपाय म्हणजे जे घरगुती उपाय आहेत ते टेरेस गार्डनसाठी किंवा परसबागेसाठी किंवा ज्यांच्या घरामध्ये कुंड्या आहेत किंवा त्या ठिकाणी जर गोगलगायींचा प्रादुर्भाव तुम्हाला आढळून आला असेल तर त्यासाठी म्हणजे मीठ असेल किंवा आजूबाजूला कचरा कुंडी असेल किंवा छोटे छोटे उपाय आहेत ते जर आपण वापरले तर आपल्याला गोगलगायींचं नियंत्रण करता येतं. हा व्हिडिओ बनवण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे पावसाळ्याच्या दिवसामध्ये अनेक भागामध्ये या गोगलगायींच्या प्रादुर्भावामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होतं आणि ते नुकसान टाळण्यासाठी काही घरच्या घरी किंवा रासायनिक पद्धतीने सुद्धा काही उपाय करता येतात, त्यासाठी हे उपाय सुचवलेले आहेत. तर मंडळी, यामधील काही उपाय तुम्ही वापरलेले असतील, काही केमिकलचे असतील किंवा सेंद्रिय पद्धतीने म्हणजे घरगुती काही उपाय असतील, तुम्ही कोणते उपाय केलेले आहेत आणि त्यामुळे गोगलगायींचा काही प्रादुर्भाव थांबलेला आहे का, याबद्दलची तुमची माहिती असेल तर जरूर शेअर करा. गोगलगायींबद्दलचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर आमची माती आमची माणसं हा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.